स्वातंत्र्य दिनानिमित्त अंबरनाथ नगरपरिषदेत अभिमानाने फडकला तिरंगा.
राष्ट्रपिता महात्मा गांधींचा, राष्ट्रपिता महात्मा गांधींचा, राष्ट्रपिता महात्मा गांधींचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त अंबरनाथ नगर परिषदेमध्ये ध्वजवंदनाचा भव्य आणि उत्साहपूर्व कार्यक्रम पार पडला. माननीय मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांच्या हस्ते अभिमानाने तिरंगा ध्वज फडकविण्यात आला.
झेंडा सलामी देगा. सलामी एक. राष्ट्रगीत सुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
कार्यक्रमात फायर ऑफिसर भागवत सोनावणे यांच्या मार्गदर्शनाखाली अग्निशामक दलामार्फत शिस्तबद्ध आणि आकर्षक परेड सादर करून देशभक्तीचा संदेश देण्यात आला. या सोहळ्यात नगर परिषदेचे अधिकारी, कर्मचारी, माजी व विद्यमान लोकप्रतिनिधी, प्रतिष्ठित नागरिक, सफाई कर्मचारी आणि अनेक मान्यवरांनी मोठ्या संख्येत उपस्थित राहून देशभक्तीची भावना जागवली. यावेळी परिसर जय जय महाराष्ट्र माझा या गाण्याच्या सुरांनी आणि वंदे मातरमच्या घोषणांनी दुमदुमून गेला.
तुझी मुळी कडकणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.